नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहत आहात ACT 20 News. आता पाहूया शहरातील काही महत्त्वाच्या सविस्तर बातम्या. पैठणच्या जायकवाडी जलाशयातील नाथसागरावरील तरंगत्या सौर ऊर्जा प्रकल्पाला स्थानिक मच्छीमारांनी तीव्र विरोध केला असून प्रशासनाने दिलेल्या आश्वासनानंतर जलसमाधी आंदोलन स्थगित करण्यात आलं. केंद्रीय अर्थराज्यमंत्री भागवत कराड यांच्या या महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशन लिमिटेडच्या या प्रकल्पाला मच्छीमारांनी सुरुवातीपासूनच विरोध केला आहे. त्याचाच एक भाग म्हणून काल औरंगाबाद आणि अहमदनगर जिल्ह्यातील मच्छीमारांनी जलसमाधी आंदोलन केलं. यावेळी प्रशासनातील अधिकारी आणि आंदोलक यांच्यात शाब्दिक चकमकही झाली. नंतर या प्रकल्पाचे काम स्थानिक मच्छीमारांना विश्वासात घेऊन केले जाईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. तत्पूर्वी तब्बल 12 तास पुरुष आणि स्त्री मच्छीमारांनी पाण्यात उभे राहून आंदोलन केल्याने काही जणांची प्रकृती बिघडली व त्यांना रुग्णालयात न्यावे लागले.
सर्व मच्छीमारांना विनंती आहे, कृपया तुम्ही पाठीमागे सरका, पाण्यात पाठीमागे सरकायचं.
एक लोक चॅनल दखल.
नहीं सर, सबसे ज्यादा बंद बना.
केलं काय?
काय तुम्ही चल भैया.
आणि सदस्य जे आहेत माननीय जिल्हाधिकारी अहमदनगर आणि सदस्य सचिव म्हणून इथले जे RFO आहेत ते असणार आहेत आणि इतर पण सदस्य त्यामध्ये आहेत. या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये ज्या काही ॲक्टिव्हिटीज होणार आहे किंवा होऊ द्यायच्या का नाही याबद्दल समिती निर्णय घेत असते. तर आपल्या या संघाच्या आंदोलनाच्या अनुषंगानं माननीय जिल्हाधिकारी महोदय छत्रपती संभाजीनगर यांनी या येत्या 10 दिवसामध्ये लवकरच आपण या इको सेन्सिटिव्ह झोनची एक बैठक आपण इथे घेणार आहोत.
आपण इथे जमलो आहे. तर आमच्या गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळामार्फत जे पत्र आम्ही आज त्यांना देतोय ते मी वाचून दाखवतो आपल्याला. जायकवाडी प्रकल्पाचे पुढील क्षेत्र पक्षी अभयारण्य म्हणून घोषित असल्याने व इको सेन्सिटिव्ह झोन अंतर्गत येत असल्याने जायकवाडी धरणाच्या जलाशयावरील प्रस्तावित सौर प्रकल्पासाठीच्या पोलीस स्टेशनसाठी भाडेतत्वावर 6 हेक्टर जागा उपलब्ध करून देण्याबाबतचा नियामक मंडळाचा ठराव रद्द करण्याबाबतचा ठराव प्राधिकरण कार्यालयाच्या पत्र क्रमांक 3 नुसार नियामक मंडळाच्या बैठकीत ठेवणे.
आणि तरी या पत्राला विनंती करण्यात येते की आपल्या निवेदनानुसार उपरोक्तप्रमाणे कारवाई करण्यात आले नाही, आपण आपले आंदोलन थांबवून सहकार्य करावे ही विनंती.
सुभेदार रामजीनगर येथील तथागत भगवान बुद्धांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या नराधमाला तात्काळ अटक करण्यात यावी या मागणीसाठी आज आंबेडकरवादी संघर्ष समितीच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. 2 फेब्रुवारीच्या मध्यरात्री अज्ञात आरोपीने हे कृत्य केलं, पण अद्याप पोलिसांनी त्याला शोधले नसल्यानं आंबेडकरी समाजात रोष आहे. भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी प्राध्यापक डॉक्टर ऋषिकेश कांबळे, दिनकर ओंकार, राहुल साळवे, विजय वाहुळ आदींची उपस्थिती होती.
भाऊ साळवे यांचा बुद्ध मूर्तीची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांना अटक, समाजकंटकांना अटक.
केलंच पाहिजे.
त्यांच्याही बाबतीमध्ये चौकशी करून पूर्ण शहानिशा करून या ठिकाणी काही मोठा या बिल्डरच्या माध्यमातून काही पैशाचा व्यवहार होतो आहे का, या लोकांना बेघर करण्याचा काही या ठिकाणी डाव आहे का, याची चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे. त्यासाठी आम्ही सर्व आंबेडकरी चळवळीच्या वतीने या ठिकाणी आज असं भव्य दिव्य निदर्शन करत आहोत.
सुभेदार रामजी नगरातली तथागत बुद्धाच्या पुतळ्याची विटंबना ही अतिशय संतापजनक अशी गोष्ट आहे. क्रांती संघटनेचे संस्थापक राहुल साळवे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी माननीय पोलीस आयुक्त यांची भेट घेऊन निवेदन देऊन त्या समाजकंटकांना अटक करण्याची भूमिका घेतलेली होती आणि पोलीस आयुक्तांनी 2 ते 3 दिवसामध्ये त्या समाजकंटकाला अटक करण्यात येईल असं सांगितलं होतं. अद्यापही ती अटक झालेली नाही आणि ही घटना ही सामान्य नाही. त्याचं कारण असं की निवडणुका तोंडावर आलेल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवर शहरातलं शांततेचं वातावरण बिघडून टाकण्याचा प्रयत्न जर प्रशासन करत अतिशय गंभीर स्वरूपाचं आहे. आंबेडकरी समाज आणि बौद्ध समाज याच्या शांत बसण्याचा अंत बघू नये. या शहरातली कायदा सुव्यवस्था आणि शांतता राखण्याची जबाबदारी प्रशासनाची आहे आणि पोलीस प्रशासनाची सुद्धा आहे. सगळ्या आंबेडकरी आणि बौद्ध समाजाचा श्रद्धा असलेला तथागत बुद्धाचा पुतळा तो जर विटंबित होत असेल तर हे अतिशय निषेधार्थ आहे, पण संतापजनक सुद्धा आहे. जर 7 दिवसाचा अवधी राहुल साळवे, क्रांती संघटनेचे संस्थापक, त्यांनी दिलेला आहे. या 7 दिवसामध्ये जर अटक केली गेली नाही समाजकंटकांना, तर मग मात्र शहरातला भडका हा कुठल्या कुठे उडेल आणि याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन आणि पोलीस प्रशासन राहील.
2 तारखेला रात्रीची वेळ साधून तथागत भगवान बुद्धाची मूर्ती तिची जी विटंबना केली ती अत्यंत निषेधार्ह बाब असून आज या निदर्शनाच्या द्वारे आम्ही त्याचा तीव्र जाहीर निषेध व्यक्त करतो.
राजकीय षडयंत्र आहे का?
आता अगोदरच्या वक्त्यांना सांगितल्याप्रमाणे की गेल्या 6 महिन्यापासून राहुल साळवे तिथली वसाहत जी आहे याच्या संबंधाने आंदोलन करत आहे आणि ती वस्ती एका बिल्डरच्या घशामध्ये घालून तिथं आवास योजना राबविण्याचं जे काम आहे ते जी श्रीकांत यांना करायचं. त्यामुळे ही गोष्ट स्पष्ट होते की कुठे झाकून लपून राहत नाही की ही जागा बिल्डरला द्यायची असल्यामुळे जाणीवपूर्वक तिथं या पद्धतीचे हे उपद्व्याप सुरू केलेले आहे. आंबेडकरी समाज बौद्ध समाजाच्या बाबतीमध्ये जितकं शांतता आहे तितकीच आक्रमकता आहे, दोन्ही बाजू आमच्याकडे आहेत. शांतता सुव्यवस्था आम्ही कायम राखून देखील इथल्या प्रशासनाला धारेवर धरू शकतो आणि कांबळे सरांनी किंवा दीपक निकाळजेंनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या 7 दिवसाच्या आत पोलीस प्रशासनाची मी मुख्य जबाबदारी समजतो. येणाऱ्या 7 दिवसाच्या आत जर पोलिसांनी याच्यावरती काही कारवाई केली नाही तर आतापर्यंत सर्वपक्षीय कृती समितीच्या वतीने निघालेले जे मोर्चे आहेत त्या मोर्चाचं पुनर्जीवन आम्हाला पुन्हा एकदा करावं लागेल आणि तेवढ्याच ताकदीनं या शहरामध्ये आम्ही इथून पुढे आजच पासून वेगवेगळ्या वसाहतीमध्ये जाऊन बैठका घेऊन या संबंधीचं जनमत आणि मोर्चाची तयारी करणार आहोत. जर 7 तारखेच्या आत आरोपी धरले गेले नाही तर मात्र 7 तारखेच्या नंतर मोर्चा केव्हाही निघू शकतो.
7 दिवसाच्या.
7 दिवसाच्या नंतर मोर्चा केव्हाही निघू शकतो आणि मग त्यावेळेस आम्ही पोलीस प्रशासनाला परवानगी देखील मागणार नाहीत याची पोलिसांनी नोंद घ्यावी.
माता रमाई भीमराव आंबेडकर जयंतीचे औचित्य साधून मॉडर्न महाविद्यालय आणि विक्रमशिला कॉलेज ऑफ फॅशन डिझाईनच्या वतीने कृतिशील महिलांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून राज्य GST उपायुक्त रंजना देशमुख या होत्या, तर प्रमुख वक्त्या रमाई मासिकाच्या संपादक डॉक्टर रेखा मेश्राम या होत्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर चित्रलेखा अशोक सिरसे या होत्या. यावेळी समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार करण्यात आला.
एक मिनिट ताई, ते सरळ पकडा ना, ते मोमेंट सरळ पकडा, उभं पकडा. हा.
कारण अशा कार्यक्रमातूनच नवीन पिढीला एक प्रेरणा मिळत असते, एक दिशा मिळत असते आणि त्याप्रमाणे त्या वाटचाल करत असतात. माता रमाईचं जीवन हे खरोखरच मार्गदर्शक आणि आपल्याला प्रेरणा देणारं असं आहे. आता माता रमाईला बरेच जण म्हणतात की त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्नी होत्या, त्या सहनशील होत्या, त्या गरीब स्वभावाच्या होत्या, शांत होत्या. हे जरी खरं असलं तरी रमाईचं कर्तृत्व हे यापेक्षाही खूप मोठं आहे मित्रांनो, मैत्रिणींनो. माऊली झाल्या. आई तर प्रत्येक घरात असते, ती आपल्या लेकरावर जीव लावते, पण सगळ्या आईंचं नाव घेतलं जात नाही, सगळ्या आई इतिहासात लिहिल्या जात नाहीत, नोंदल्या जात नाहीत. परंतु माता रमाईचं कर्तृत्व असं आहे की ती आई इतिहासामध्ये नोंदल्या गेलेली आहे. आता आपण पाहतो की शिक्षिका तर बऱ्याच दिसतात, ठिकठिकाणी आजच्या घडीला शिक्षिका दिसतात, पण प्रत्येक शिक्षिकेचा कोणी उदो उदो करतो का हो? नाही. तर शिक्षिकांमध्ये सर्वप्रथम आणि उच्च स्थानी ज्यांचं नाव घेतलं जातं त्या म्हणजे सावित्रीमाई फुले. कारण सावित्रीमाईंनी ज्या परिस्थितीमध्ये शिक्षिकेचं काम केलं आणि ज्या पद्धतीनं शिक्षिकेचं काम केलं तसं काम प्रत्येक शिक्षिकेनं केलेलं नाही. आणि म्हणून या भारत देशातली पहिली महिला शिक्षिका म्हणून सावित्रीमाई फुलेंचा उदो उदो केला जातो, त्यांची जयंती साजरी केली जाते, त्यांच्या कार्याविषयी कृतज्ञता व्यक्त केली जाते, होय की नाही? तसं प्रत्येकाच्या घरी पत्नी असते, पण त्या प्रत्येक पत्नीचंच नाव घेतलं जातं का? नाही. तर पत्नी म्हणून नाव घेतलं जातं ते माता रमाईचंच, कारण त्या एका मोठ्या व्यक्तिमत्वाच्या पत्नी होत्या. बाबासाहेब आंबेडकर परदेशात जायचे शिक्षणासाठी, 7-7 वर्ष ते राहायचे. माता रमाई इथे आपला घर, संसार, मुलं बाळं आणि त्यांचे जे काही भाव भावकी या सगळ्यांना सांभाळून जीवन जगायच्या. नाहीतर आज आम्ही पाहतो की बऱ्याच महिला म्हणतात आपल्या पुरुषाला, बस झालं आता तुमचं काम, किती करायचं ते, जरा घराकडे लक्ष द्या.
असं म्हणणाऱ्या पत्नीही आज आहेत.
दामिनी महिला संघर्ष समितीच्या वतीने माता रमाई जयंती साजरी करण्यात आली. यावेळी संघटनेच्या महिला सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जयश्री सिरके, प्रीती दुबे, ॲडव्होकेट प्रतिभा चौतमल, योगिता वैष्णव, शाहीन शेख, आरती तमरेल्लू, शीला हंडा, नलिनी रायबोले, आयशा शेख, रेखा सुनके, बबिता जातेकर, फौजिया शेख आदींची यावेळी उपस्थिती होती.
मूर्ती माता रमाईचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, दामिनी महिला संघर्ष समितीचा, दामिनी महिला संघर्ष समितीचा, त्यागमूर्ती माता रमाईचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माता रमाईचा, त्यागमूर्ती माता रमाईचा.
Republican Party of India Athawale गटाच्या वतीने उस्मानपुरा येथील लायन्स बाल सदन येथील बालकांना शैक्षणिक साहित्य, वही, पेन व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी बाबुराव कदम, मिलिंद शेळके, दौलत खरात आदींची उपस्थिती होती.
हे बघा. द्या. याला द्या.
उपमा, पोहे, चना, पोहे. हां, हे बालकल्याण समितीच्या आदेशाने दाखल होतं आपल्याकडे. 6 ते 18 वयोगट आपल्याकडे आहे याचा. आणि याच्यानंतर फक्त मुलंच. आणि 18 वर्षानंतर महिला बालविकास अनुरक्षण आहे कदमपुराला, तिथे हे मुलं ट्रान्सफर होतात बालकल्याण समितीच्या आदेशाने. दुसरी गोष्ट, आपला एक मुलगा अग्निवीर म्हणून नेव्हीमध्ये भरती झाले, गजानन मालुसरे.
आंबेडकरांनी आपलं पुढचं आयुष्य चालवलं, पुढचं शिक्षण त्यांनी घेतलं, एवढ्या पदव्या घेतल्या बाबासाहेब आंबेडकरांनी की या देशामध्ये कोणी माणूस दुसरा या अजूनही जन्माला आलेला आहे, आला नाही की त्यांनी एवढ्या पदव्या घेतल्या. आणि उपाशी राहून बाबासाहेब आंबेडकरांनी हा त्याग केला, हा केवळ समाजासाठी केला. नाहीतर बाबासाहेब आंबेडकर तेव्हाच कुठल्या तरी कोर्टाचे न्यायमूर्ती झाले असते, हायकोर्टाचे न्यायमूर्ती झाले असते, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती झाले असते, नोकरी केली असती मोठी बाबासाहेब आंबेडकरांनी. परंतु बाबासाहेब आंबेडकरांनी हा विचार केला नाही. जे स्वतःच्या स्वार्थाचा विचार बाबासाहेब आंबेडकरांनी केला नाही, त्यांनी समाजाचा विचार केला की माझा समाज शिकला पाहिजे. दिनदुबळा समाज हा शिक्षण घेऊ शकत नाही, तो काम केल्याशिवाय त्याच्या हाताला खायला भेटत नाही. म्हणून हा जर समाजासाठी मी जर त्याग केला नाही तर माझा समाज अडाणी राहील आणि अंधारातच माझा समाज राहील. म्हणून ही दिशा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे. आणि म्हणून आज एक वही एक पेन आज आम्ही आपल्याकडे देतोय, म्हणजे ती वही घेऊन आणि पेन.
मार्च महिना जसजसं जवळ आहे तसतसे विविध करांची वसुली करण्यासाठी महानगरपालिकाची पथके शहरात फिरत आहेत. छत्रपती संभाजीनगर महापालिकेतर्फे व्यवसाय कर, मालमत्ता कर तसेच पाणीपट्टी वसुलीची मोहीम जोरात सुरू आहे.
थकबाकीदारांच्या मालमत्ता सील करून वसुलीवर जोर देण्यात येत आहे. ही कारवाई प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशाने होत असल्याचे महापालिकेचे कर्मचारी सांगत असून यावेळी मनपा चांगलीच कामाला लागल्याचे दिसून येत आहे.
तरीही त्यांचा भरणा केलेला नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही आज रोजी सील मारण्यात आलेले आहे.
ही मोहीम किती दिवस चालणार?
मार्चपर्यंत चालणार आहे सर.
31 मार्चपर्यंत.
आणि यांच्याकडे 2,11,495 रुपये थकीत बाकी आहे.
असे किती पथक आहेत आपल्याकडे?
ज्या त्या वार्डला आपण नेमलेले आहे सर, हे आमच्या वार्डमार्फत आम्ही कारवाई करतोय. वार्ड नंबर, झोन नंबर 1.
दिवसभरामध्ये किती जणांना आपण
नोटीस तर कंटिन्यू चालूच आहे आपले 1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर आणि 4 नंबरच्या. आणि मग जप्तीची कारवाई आमच्या सकाळी सुरू होतात. ज्यांनी भरलेलं नाही त्यांनी टार्गेट दिलेलं असतं. ज्या त्या एरियाचं 9 कोटी 10 कोटी टार्गेट दिलेलं असतं. अशोक वाघमारे.
आणि याबरोबरच आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया आमच्या ACT 20 न्यूजच्या पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत नमस्कार.